नमस्ते, इयत्ता आठवी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपल्याला एकचल समीकरणे या 12व्या चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे, होय की नाही बाळांनो? कारण हे एकचल समीकरणे आपल्याला इयत्ता आठवीसाठी, इयत्ता नववीसाठी आणि इयत्ता दहावीसाठी उपयोगी पडणार आहे. जेव्हा काही चलांच्या किमती काढाव्या लागतात, मग एक्स असू दे किंवा वाय असू दे, तेव्हा या पद्धतीचा उपयोग केला जातो. हा पायाभूत अभ्यास आहे. चला तर मग आपण पाहूया की उकली आहेत की नाहीत. प्रश्न काय दिलेला आहे बघा. प्रश्न पहिला आहे. प्रश्न पहिला काय सांगितलेला आहे? प्रश्न पहिला, प्रत्येक समीकरणानंतर चलासाठी, प्रत्येक समीकरणानंतर चलासाठी दिलेल्या किमती, चलासाठी दिलेल्या किमती त्या समीकरणाच्या उकली आहेत, त्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवा. उकली आहेत का ते ठरवा असा प्रश्न विचारलेला आहे. उकली आहेत किंवा नाही हे जेव्हा ठरवतो तेव्हा डावी बाजू बरोबर उजवी बाजू येते. याचाच अर्थ असा होतो की डाव्या बाजूची किंमत जी असते तीच किंमत उजव्या बाजूची यावी लागते. चला तर मग पहिलं गणित बघूया आपण. काय दिलेलं आहे? x वजा 4 बरोबर 3. इथं काय दिलेलं आहे? एक्सच्या किमती वजा 1, 7 आणि वजा 7 अशा दिलेल्या आहेत. जेव्हा एक्सच्या ठिकाणी या किमती भरतो तेव्हा ती किंमत 3 आली तर काय म्हटलं जातं? उकल आहे, अन्यथा उकल नाही. चला तर मग पाहूया. ही उत्तर लिहित असताना हे समीकरण पुन्हा एकदा उतरून घ्यावं लागेल. डावी बाजू म्हणावे लागेल, कारण ही डावी आणि ही उजवी होते. डावी बाजू, डावी बाजू, डावी बाजू काय आहे? एक्स वजा 4. मग बघा एक्सची किंमत किती भरायचं आहे? एक्स बरोबर वजा 1 ठेवून वजा 1 वजा 4 किती येतं? वजा 1 आणि वजा 4 वजा 5. उजवी बाजू किती आहे?
उजवी बाजू आपली आहे 3. मग येते का? नाही. डाबा असं लिहूया, not equal to उभा. म्हणून काय म्हणायचं? एक्स बरोबर वजा 1 ही काय नाही, समीकरणाची उकल नाही. म्हणून एक्स बरोबर वजा 1 ही समीकरणाची उकल नाही, उकल नाही असं ठरलं जातं. कळालं ना? किती सोपं आहे बघा. आता काय करायचं, इथंच असंच दुसरी किंमत ठेवूया. कोणती किंमत ठेवायची आपल्याला? 7 ठेवूया. एक्स बरोबर 7 ठेवून मग काय करायचं इथं? 7 वजा 4 बरोबर 7 वजा 4, कारण ही डाबा डाबा लिहिली, डावी बाजू लिहिण्याच्या ऐवजी डाबा लिहिली तरी चालते. 7 मधून 4 गेले, 4 आणि 3 7, किती आले? डाबा उभा. उजवी बाजू किती आहे? 3. म्हणून काय म्हणायचं? डाबा बरोबर उभा, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. म्हणून म्हणायचं एक्स बरोबर 7 ही समीकरणाची उकल आहे, समीकरणाची उकल आहे. आहे की नाही सोपं बाळांनो? आता काय करायचं आहे आपल्याला? ही ठेवायची आहे. कोणती ठेवायची आहे? एक्स बरोबर वजा 7 ही किंमत आपल्याला काय करायची आहे इथं ठेवायची आहे. मग ठेवूया एक्स बरोबर वजा 7 ठेवून मग हे समीकरण लिहून घेऊया. एक्स वजा 4 बरोबर 3, डाबा डाबा काय येणार? एक्स वजा 4, म्हणजे एक्सची किंमत किती आहे? वजा 7, वजा 7 वजा 4 वजा 11 येते का? नाही. म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत नाही. मग उभा किती आहे? उभा आहे 3. म्हणून काय म्हणायचं? डाबा not equal to उभा. म्हणून म्हणायचं एक्स बरोबर वजा 7 ही समीकरणाची उकल, ही समीकरणाची उकल नाही. आहे की नाही सोपं बाळांनो? फक्त किमती ठेवायच्या आहेत. ही 3 आली, इथं बघा ही डावी बाजू बरोबर उजवी बाजू येते. डावी बाजू पण 3 आहे, उजवी बाजू पण 3 आहे. ह्या समान आल्या तर उकल आहे, समान नाही आल्या तर उकल नाही. चला तर मग याच प्रकारची गणित आहेत, काही गणित आपण घेऊ.
किती गणितं दिलेली आहेत तुम्हाला याच्यामध्ये? जवळजवळ 3-4 गणितं दिली आहेत. दुसरं गणित बघूया. 9m बरोबर 81 दिलेलं आहे. यमच्या किमती दिलेली आहे 3, नंतर दिलेली आहे 9, नंतर दिलेली आहे वजा 3. भरून घेऊ. उत्तर सोडवताना हे समीकरण लिहायचं. म्हणून आता काय लिहायचं? उभा उजवी बाजू बरोबर 9m. म्हणजे आता यम बरोबर किती ठेवूया? यम बरोबर 3 ठेवून, यम बरोबर 3 ठेवून, म्हणून 9 गुणिले 3, 3 संग 18, उभा किती येते? 18 येते. इथे किती आहे? 81. डाबा बरोबर किती आहे? 81. म्हणून उभा ही डावी बाजू बरोबर नाही, not equal to. म्हणून म्हणायचं, म्हणून काय म्हणायचं? एक्स बरोबर 3 या सॉरी यम बरोबर 3 ही समीकरणाची उकल नाही, ही समीकरणाची उकल नाही. इतकं सोपं आहे, आहे की नाही सोपं? आता किती ठेवावं लागणार आहे आपल्याला? एक्स बरोबर सॉरी यम बरोबर एक्स तोंडात येते, यम बरोबर किती ठेवावे लागणार आहेत आपल्याला आता? 9. म्हणून आता बघा इथं यम बरोबर 9 ठेवून, यम बरोबर 9 ठेवायचे आहेत. मग इथं लिहायचं डाबा, डावी बाजू काय येते? 9m. मग 9 गुणिले 9, नवीन नवी 81. उभा किती आहे? 81. डावी बाजू बरोबर काय येते? उजवी बाजू समान येते की नाही? इथं येते. इथं डावी बाजू बरोबर 18 आली, उजवी बाजू बरोबर 81 आली. म्हणून म्हणायचं डावी बाजू बरोबर उभा. म्हणून म्हणायचं यम बरोबर 9 ही समीकरणाची उकल आहे, समीकरणाची उकल आहे. आहे की नाही सोपं बाळांनो? मग आता किती भरायचे आहेत आपल्याला? आपल्याला भरायचे आहेत वजा 3. चला तर मग शेवटचं भरून घेऊया तेवढं. किती भरायचे आहेत? वजा 3. म्हणून आता ही आहे असंच उतरून घेतलं. उभा 9m म्हणून यम बरोबर वजा 3 ठेवून 9 गुणिले वजा 3, 9 9 त्रिक 27, 3 नव्वे 27, कसले 27 वजा 27 म्हणजे उभा इथे 27. आणि इथं डाबा किती आहे, डावी बाजू किती आहे, 81 आहे. येतं का समान? हे दोन्ही येतात का समान? नाही. म्हणून म्हणायचं डाबा, सॉरी इथं डाबा म्हणजे उभा, असं उलट झाले का इथं, ही डाबा आला, डाबा ही उभा, डावी बाजू आणि उजवी बाजू, म्हणून डावी बाजू not equal to उजवी बाजू. म्हणून म्हणायचं एक्स बरोबर वजा 3 ही समीकरणाची उकल नाही, समीकरणाची उकल नाही. आहे की नाही सोपं बाळांनो? सोपं आहे ना, एकदम समजतंय की नाही? हे दुसरं गणित झालं. सेम टू सेम आपल्याला काय करायचंय आता, सेम याच पद्धतीतच तिसरं गणित आहे. इथं गुणाकार केला, पहिल्यांदा बेरीज वजाबाकी असे काहीतरी वेगवेगळे चिन्ह वापरून आपल्याला इथं दिलेली आहे. तिसरं गणित आहे बघा, तिसरं गणित दिलेलं आहे 2a अधिक 4 बरोबर 0. ए बरोबर किमती दिलेल्या आहेत 2 वजा 2 आणि 1. आता या किमती काय करायच्या आहेत आपल्याला, उकल आहेत का बघूया. उत्तर लिहिताना काय करायचं, हे 2a अधिक 4 बरोबर किती लिहिलेलं आहे, 0. डावी बाजू लिहून घ्यायची, ही डावी बाजू ही उजवी बाजू, डाबा बरोबर 2a अधिक 4, ए बरोबर 2 ठेवून, ए बरोबर 2 ठेवून मग काय लिहायचं आता इथं, 2 गुणिले 2 अधिक 4, बेदुनी 4, 4 अधिक 4 किती आले 8. ही काय आली डावी बाजू, डावी बाजू आली 8. उजवी बाजू किती आहे आपल्याला इथं काय कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, 0 आहे. म्हणून म्हणायचं डावी बाजू बरोबर उजवी बाजू, उजवी बाजू नाही येत, डाबा is not equal to उभा. म्हणून ए बरोबर 2 ही समीकरणाची उकल नाही, समीकरणाची उकल नाही. आहे की नाही सोपं बाळांनो, काय अवघड आहे का? लगेच सुटतंय ना. आता काय करायचंय, लास्टचं 1 ठेवायचंय, इथंच ठेवू फार तर आपण. काय करूया, डाबा लिहून घेऊया. डाबा काय आहे, 2a अधिक 4, ए बरोबर किती ठेवून घेऊया, वजा 2.
ठेवून म्हणजेच कसं येणार, 2 गुणिले वजा 2 अधिक 4, बेदुनी 4 वजा 4 अधिक 4 किती आले 0 आली ना. डावी बाजू बरोबर काय येणार इथं, उभा पण किती आहे 0, म्हणून म्हणायचं डावी बाजू बरोबर उजवी बाजू आहे. म्हणून समीकरणाची उकल इथं लिहूया. म्हणून काय लिहिता येईल आपल्याला, डाबा बरोबर उभा, म्हणून ए बरोबर वजा 2 ही समीकरणाची उकल आहे. समीकरणाची उकल आहे. आहे की नाही सोपं? आहे की नाही सोपं बाळांनो? चला मग आता काय करूया, 1 ठेवायचं आहे, डाबा लिहून घेऊया. डावी बाजू 2a अधिक 4, ए बरोबर किती ठेवायचे आहेत, 1 ठेवून, म्हणजे 2 एच्या ठिकाणी 1 ठेवायचे, 2 गुणिले 1 अधिक 4, 2 1 2 अधिक 4, 4 आणि 2 6. डाबा किती आली आपली 6, उजवी बाजू आपली किती आहे 0. आलं का समान? नाही. मग आता तुम्हाला प्रॅक्टिस झालेला आहे, डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत नाही, म्हणून डाबा is not equal to उभा, डावी बाजू बरोबर उजवी बाजू नाही, म्हणून ए बरोबर 1 ही समीकरणाची उकल नाही, उकल नाही. आहे की नाही सोपं? आहे ना सोपं बाळांनो? याच्यापेक्षा आणि काय सोपं असायला हवं? एक एक मार्कासाठी, दोन दोन मार्कासाठी याच्यावरती प्रश्न तुम्हाला हमखास विचारले जातील. उकल आहे की नाही बघा, कारण हे दहावीला सुद्धा आहे, उकल आहे की नाही बघा. मग आता प्रॅक्टिस झाल्यानंतर दहावीला तुम्हाला समजावून सांगायची काही गरजच लागणार नाही, होय की नाही बाळांनो? चला तर मग चौथं शेवटचं गणित याच्यामधलं, 3 वजा वाय बरोबर 4, वाय बरोबर वजा 1, 1 आणि 2 अशा किमती दिलेल्या आहेत. वाय बरोबर किमती आपल्याला काय करायच्या आहेत, ठेवायच्या आहेत. चला तर मग डावी बाजू काय करायचं, 3 वजा वाय बरोबर 3 वजा वाय बरोबर नाही लिहायचं, कारण डावी बाजू लिहिली आपण, म्हणून ही डावी बाजू ही उजवी बाजू. 3 वजा काय करूया, वाय बरोबर वजा 1 ठेवून वजा 1 आणि हे वजा 1, म्हणून 3 वजा वजा काय, हे वजा चिन्ह इथलं आणि याचं वजा चिन्ह, वजा वजा अधिक 1 किती आले 4. म्हणजे आहे ना डावी बाजू किती आली 4, उजवी बाजू पण किती आहे 4. म्हणून काय म्हणायचं, डावी बाजू बरोबर उजवी बाजू आली ना समान, म्हणून म्हणायचं y बरोबर वजा 1 ही समीकरणाची उकल आहे. समीकरणाची उकल आहे. आहे की नाही सोपं? आता दुसरं भरायचं आहे आपल्याला, 1 इथं ठेवूया, डाबा इथं लिहून घेऊया. डावी बाजू काय आहे 3 वजा y, y बरोबर 1 ठेवून 3 वजा 1, 3 मधून 1 गेले किती राहिले 2, म्हणजेच डावी बाजू बरोबर 2, उजवी बाजू बरोबर किती आहे बाळांनो 4, म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत नाहीये, कारण हे डावी बाजू 2 आहे, उजवी बाजू 4 आहे, not equal to उभा. म्हणून म्हणायचं एक्स बरोबर सॉरी y बरोबर 1 ही समीकरणाची उकल नाही, समीकरणाची उकल नाही. आहे की नाही सोपं बाळांनो? आहे ना सोपं? आता किती ठेवायचे आहेत आपल्याला 2. ले शेवटचं गणित असेल आपलं ते काय ठेवायचंय आपल्याला, y बरोबर डावी बाजू लिहून घेऊया. डावी बाजू डाबा बरोबर 3 वजा y, किती ठेवायचे 2, y बरोबर 2 ठेवून म्हणजेच 3 वजा 2, 3 मधून 2 गेले उरले 1, डावी बाजू आली 1, उजवी बाजू आहे किती 4, म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत नाहीये, म्हणजेच डावी बाजू is not equal to उजवी बाजू, म्हणून म्हणायचं y बरोबर 2 ही समीकरणाची उकल नाही, समीकरणाची उकल नाही. कळालं ना बाळांनो? इतकं सोपं आहे हे. Thank you बाळांनो. तुम्हाला आवडल्यास लाईक आणि तुमचे जर व्हिडिओ पटकन हवे असतील तर सबस्क्राईब करत चला आणि गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. Thank you बाळांनो.